की देवी ही सर्व भूतेषु आहे, प्रत्येक ठिकाणी देवीचा अंश आहे, प्रत्येक ठिकाणी स्त्री आहे आणि म्हणून आम्ही आमच्या देवघरात स्त्री आणली, पण समाजात मात्र तिला दुय्यम वागणूक दिली आणि म्हणून आजचा हा दिवस आहे त्यांच्या हक्काचा. आपल्याकडे पूजा करायला फार लोकांना आवडतं, पण एखाद्याचे हक्क द्यायला मात्र लोक मागं पुढे पाहतात. स्वतःला आई पाहिजे, प्रत्येकाला बहीण पाहिजे, पण दुसऱ्याच्या स्त्रीकडं सर्वांना समानता आली, सर्वांना सारखे पगार आले. पण माझं एक मत आहे की स्त्रियामध्ये पुरुषापेक्षा थोडंसं जास्त सेन्सिटिव्हपणा तो असा आहे तो असा आहे की स्त्रियाला समोरचा समोरच्याची नजर कशी हे पहिलं अगोदर समजतं. हा एक जास्तीचा गुणधर्म आहे स्त्रियामध्ये. तुम्ही बघा, स्त्रियामध्ये तो एक असा गुणधर्म आहे की समोरच्याकडे बघितलं की तो कोणत्या दृष्टीने, अमेरिकेत हा सुरू झाला, पण प्रत्येकाने आपापल्या जीवनात आणण्याची ती गरज आहे. मग आजच्या या महिला दिवस साजरा करण्याचं एकमेव कारण असं आहे की आपण आपल्या घरातल्या महिलांना, समाजातल्या महिलांना योग्य तो मान द्यायला द्यावा दिला पाहिजे. तुम्ही भावी नागरिक होणार आहात आणि मग नागरिक जेव्हा होणार तेव्हा महिलांबद्दल तुमच्यामध्ये सद्भावना पाहिजे, महिलांबद्दल तुमच्यामध्ये प्रेम पाहिजे, महिलांबद्दल तुमच्यामध्ये चांगली भावना पाहिजे आणि यासाठी हा महिला दिवस.